मध्ये प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, जालन्यामधली लढत आणि अर्थातच Ravsaheb Danve जे पाच वेळा त्या ठिकाणी खासदार झालेले आहेत, ते सहाव्यांदा पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यांच्यासमोर अर्थात काँग्रेसकडनं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न आहे. कसं एकूण चित्र आता मतदानाचं दिसतंय, कसा प्रतिसाद लोकांचा मिळताना दिसतोय?
गुरु, गेल्या वर्षी आपण पाहिलेलं होतं की मराठा आरक्षणाचा मुद्दा फार प्रमाणात चर्चेला आलेला होता आणि त्याच्या संदर्भात मोठं आंदोलनही झालेलं होतं. हे आंदोलन जे सुरू झालेलं होतं ते जालनामध्ये सुरू झालेलं होतं. मनोज जरांगे पाटील <clears throat> यांनी जालन्यातीलच अंतरवाली सराटी येथून हे आंदोलन सुरू केलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर आता ही निवडणूक पार पडते. ही निवडणूक आलेली आहे आणि याच मतदान पार पडते. या जालन्यामधील आपण भोकरदन या तालुक्यामध्ये आहो. खुद्द Ravsaheb Danve यांचं हे गृह शहर आहे आणि येथील जिल्हा परिषदेची जी शाळा आहे तेथील आपण हे दृश्य पाहू शकतो की इथे मतदानासाठी आता सकाळपासून जे आहेत ते मतदार आलेले आहेत. मतदानाला चांगला असा प्रतिसाद आपल्याला इथे दिसून येत आहे, रांगा लागलेल्या आहेत. मात्र जी लढत म्हणावी लागेल तर ती लढत नक्कीच ही मोठी लढत आहे. ज्या देशातील अनेक लक्षवेधी निवडणुका आहेत त्या लढतीपैकी एक लढत इथे म्हणावं लागेल, कारण रा-, रेल्वे राज्यमंत्री Ravsaheb Danve हे सहाव्यांदा इथे निवडणुकीत उभे आहेत. गेल्या पाच वेळा ते इथून मोठ्या प्रमाणात निवडून आलेले आहेत. गेल्या वेळची जर त्यांची मतदानाची टक्केवारी पाहिली तर हे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मतदान त्यांना पडलेलं होतं. साडेतीन लाखांच्या मताधिक्याने ते निवडून आलेलं होतं. कल्याण काळेच्या रूपाने इथून महाविकास आघाडीने आपला उमेदवार दिलेला आहे आणि नक्कीच ही निवडणूक एकांगी राय, एक हाती किंवा दुरंगी आहे आपल्याला हे नक्कीच म्हणावं लागेल. आणि सध्या जे आहे ते चित्र आहे ते गेल्या वेळेस जे चित्र होतं त्यापेक्षा बदलेल का हे महत्त्वाचं ठरणार आहे पाहणं. त्याचबरोबर गेल्या वेळी जे होते ते शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे किंवा उद्धव ठाकरे हे पाच टर्म Ravsaheb Danve यांच्या पाठीशी उभे होते. आता सगळी फाटाफूट झालेली आहे, गटतट पडलेले आहेत, त्यानंतर ही निवडणूक पार पडते. त्यामुळे नक्कीच ही निवडणूक कोणासाठीही तेवढी सोपी नाही म्हणता येईल आणि निवडणूक ही सोपी नाही हे मतदारांनी देखील ठरवलेलं आहे आणि मतदार इथे आपल्याला आता मोठ्या प्रमाणात इथे मतदानासाठी आल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि दिवसभर हीच परिस्थिती राहिली तर मतदानाचा टक्का देखील वाढेल. गुरु.
अर्थात मतदानाचा टक्का वाढेल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.